माझं नाव ज्ञाने नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वरी राहुल गरुड. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा पिंगळी, इयत्ता चौथी.
नमस्कार, माझे नाव रोहिणी मुंजाजी गरुड. शाळेचे जिल्हा परिषद के कन्या शाळा पिंगळी, इयत्ता चौथी.
या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवर्ची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एकमताने, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, देवर्ची असा दे, सकळ्यांस कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुद्राय प्रार्थना, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवर्ची असा दे, हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळी निंदका मनी सत्य न्याय दिसू दे, देवर्ची असा दे, सौंदर्य रहो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे भीती भोवरी, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवर्ची असा दे.